नमस्कार मित्रांनो, तुमचं manashi maitri by Vrukshali या चॅनेलवर स्वागत आहे. आपण सगळेच आयुष्य चांगलं व्हावं, पुढे जावं आणि जास्त आनंदी राहावं असं इच्छितो. पण बऱ्याचदा आपल्याला वाटतं की त्यासाठी मोठे बदल, मोठी कामं किंवा मोठी संधी लागते. पण खरं काय आहे माहीत आहे का? मोठा बदल नेहमीच लहान सवयींपासून सुरू होतो. आज मी तुम्हाला 15 अशा छोट्या पण प्रभावी सवयी सांगणार आहे, ज्या तुम्ही 2025मध्ये अंगीकारल्या तर तुमचं जीवन केवळ बदलणार नाही, तर नव्या उंचीवर जाईल. पहिलं, Mental Tasking, मनाची तयारी. दिवस सुरू करण्याआधी 5 मिनटं शांत बसा आणि आज करायच्या सगळ्या गोष्टी मनात क्रमाने लावा. जसं एखादा सैनिक युद्धाआधी तयारी करतो, तसंच तुम्ही तुमचं मन दिवसासाठी तयार करा. ही सवय तुमचं फोकस आणि निर्णय क्षमता वाढवेल. दुसरं म्हणजे Mindful Morning, जागरूक सकाळ. सकाळचा पहिला तास तुमच्या मनाचा पाया घालतो. मोबाईल, बातम्या, सोशल मीडिया या सगळ्यांपासून दूर राहा आणि सकाळ शांततेत वाचन, ध्यान किंवा हलकी एक्सरसाइज करून सुरू करा. त्यामुळे तुमचा दिवस शांत आणि संतुलित जाईल. तिसरं, Daily Goal Review, रोजचं ध्येय पाहणं. तुमचं आयुष्य दिशाहीन जाऊ नये म्हणून दररोज सकाळी 2 मिनटं तुमची ध्येय पहा. मी काय साध्य करायचं आहे हा प्रश्न स्वतःला विचारा आणि कामाला लागा. चौथं, Workday Shutdown Ritual, कामाचा शेवटचा नियम. दिवस संपताना कामाची यादी पूर्ण करा, पुढच्या दिवसासाठी तयारी करा आणि मग मनाने ऑफिसमधून घरी या. यामुळे कामाचं ओझं घरी घेऊन जाण्याची गरज राहणार नाही. पाचवं, Evening Learning, संध्याकाळचं शिक्षण. दररोज 15 ते 20 मिनटं नवं काहीतरी शिका. पुस्तक, ऑनलाईन कोर्स किंवा एखादा नवीन कौशल्य. ज्ञान हा सर्वात सुरक्षित गुंतवणूक प्रकार आहे. सहावं म्हणजे Wake up and ground yourself. जागा होऊन स्वतःला स्थिर करा. उठल्याबरोबर बेडवरून धावत बाहेर न पडता 1-2 मिनटं बसून खोल श्वास घ्या. हे तुमचं मन शांत ठेवतं आणि घाई गडबड टाळतं. No phone first thing. सकाळी मोबाईल नाही. उठता क्षणी मोबाईल पाहणं टाळा. तो पहिला 30 मिनिटांचा वेळ तुमच्यासाठी ठेवा, कारण तुमचं मन जे पहिलं बघतं त्याचा दिवसावर मोठा परिणाम होतो. आठवं म्हणजे हायड्रेट राईट. योग्य प्रकारे पाणी प्या. उठल्यावर कोमट पाणी किंवा निंबू पाणी प्या. तुमचं शरीर डिटॉक्स होतं आणि ऊर्जा वाढते. नववं म्हणजे प्रायोरिटाईज प्रोटीन. प्रोटीनला प्राधान्य द्या.
आरोग्य टिकवण्यासाठी आणि ताकद वाढवण्यासाठी रोजच्या आहारात प्रोटीन वाढवा. निरोगी शरीराशिवाय मोठी स्वप्न पूर्ण करणं कठीण आहे. 10वं, मॉर्निंग टेक्स्ट, सकाळच्या शुभेच्छा. दररोज किमान एका व्यक्तीला सकारात्मक प्रोत्साहन देणारा मेसेज पाठवा. याने नातं घट्ट होतं आणि तुमच्या मनालाही समाधान मिळतं. 11वं, वर्क ब्लॉक्स, ठराविक वेळेत लक्ष केंद्रित काम. तुमचं काम 25 ते 50 मिनिटांच्या बॉक्समध्ये करा आणि मध्ये थोडा थोडा ब्रेक घ्या. याने उत्पादकता वाढते आणि थकवा कमी होतो. 12वं, लिमिट ब्लू लाईट, निळा प्रकाश कमी करा. रात्री झोपण्याआधी 1 तास फोन, TV, laptop बंद करा. तुमची झोप सुधारेल आणि मन शांत होईल. 13वं, प्लॅन टुमॉरो टुडे, उद्याची तयारी आजच. रात्री 5 मिनिटं काढा आणि उद्याच्या कामांची यादी तयार करा. यामुळे सकाळी गोंधळ कमी होतो. 14वं, जर्नलिंग, मनातील गोष्टी लिहा. रोज किमान 3 ते 5 वाक्य लिहा. कशाबद्दल आभारी आहात, काय शिकलात किंवा उद्या काय चांगलं कराल हे तुमच्या मनाला हलकं करतं आणि स्वतःला समजून घ्यायला मदत करतं. 15वं आणि शेवटचं, कन्सिस्टंट बेड टाईम, एकाच वेळी झोपणं. रात्री रोज एकाच वेळी झोपायला जा आणि सकाळी एकाच वेळी उठा. ही साधी सवय तुमची ऊर्जा, आरोग्य आणि मूड सुधारते. मित्रांनो, या सगळ्या सवयी लहान वाटतात, पण त्यांचा प्रभाव प्रचंड आहे. मोठं यश एका दिवसात मिळत नाही, पण दररोज योग्य दिशेने पाऊल टाकलं तर तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ नेता जाईल. पण 2025 हे तुमच्या आयुष्यातलं सर्वात उत्तम वर्ष असू शकतं. फक्त या छोट्या सवयींना अंगीकारा आणि सातत्य ठेवा. लक्षात ठेवा, तुम्ही बदललात तर तुमचं जीवनही बदलेल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चला करूया manashi maitri आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.